तुळजापूर येथे शिवसेना शिंदे गट यांनी तुळजापूर येथील छत्रपती एक्झिक्युटिव्ह भक्त निवास येथे दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत महायुतीचा उमेदवार अर्चनाताई पाटील यांना जाहीरपणे प्रचारापासून बहिष्कार टाकण्यात आला आहे. व्यासपीठावर जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख अमरराजे कदम परमेश्वर, उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर घोडके, तालुका प्रमुख संभाजी पलंगे, शहर प्रमुख बापूसाहेब भोसले, तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रुपेश डोलारे, तुळजापूर, धाराशिव.
तुळजापूर तालुक्यातील शिवसेना अलिप्त आहे. त्याचं कारण ज्यावेळेस अर्चनाताई पाटील यांची उमेदवारी डिक्लेरेशन झाली त्यावेळेस तुळजापूर तालुक्यातील सर्व शिवसैनिक पदाधिकारी यांनी आनंदोत्सव साजरा केला. धाराशिव जिल्ह्याची जागा राष्ट्रवादीला गेली असली तरी आम्ही आम्ही मनापासून त्यांच्या प्रचाराला सुरुवात करावा असा आम्ही विचार करून त्यांच्या आम्ही सहभागी होऊन आनंदोत्सव साजरा केला. पण कालांतराने राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ पदाधिकारी आणि स्थानिक लेवलचे पदाधिकारी यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेता वैयक्तिकरित्या त्यांनी आपापल्या पद्धतीनं प्रचाराला सुरुवात केली. याचा अर्थ आम्हाला असा वाटतोय की राष्ट्रवादी व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आम्हाला गृहीत धरत नाहीत असा आमचा समज होतोय. गेल्या वीस महिन्यापासून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती आहे. त्या युतीच्या माध्यमातून आम्ही वीस वर वीस महिन्यापासून एकत्रित चांगल्या गुण्यागोविंदाने आम्ही नांदत असताना सुद्धा तुळजापूर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये शिवसेना शाखा आहे. प्रत्येक गावामध्ये आमचा बूथ प्रमा बूथ प्रमुख, शिव शिवदूत प्रमुख हा आहे. असा असताना सुद्धा आमची ताकद मजबूत आहे तुळजापूर तालुक्यामध्ये. तरी सुद्धा शिवसेनेच्या पदाधिकारी शिवसैनिकांना डावलून राष्ट्रवादी राष्ट्रवादीचे लोकसभेचे उमेदवार अर्चनाताई पाटील आम्हाला विश्वासात घेत नाहीत. प्रथमतः आम्ही त्यांचा या वेळेला शब्द सुन्नाने आम्ही त्यांना आम्ही निषेध करतोय किंवा त्यांच्या प्रचारावरती आम्ही बहिष्कार टाकतोय. जोपर्यंत त्यांनी आम्हाला सन्मानाची वागणूक देत नाहीत तोपर्यंत आम्ही सक्रिय महायुती म्हणून शिवसेनेचा प्रमुख घट म्हणून घटक म्हणून आम्ही प्रचारास उतरणार नाही. गत वीस महिन्यामध्ये तुळजापूरचा विकासाचा आराखडा असेल, नळदुर्गच्या नगर परिषदेचा आराखडाचा विकास निधी असेल किंवा ग्रामीण भागातील ग्रामपंचायतीचा विकास निधीचा विषय असेल, जेव्हा जेव्हा आम्ही तुळजापूर तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेबांना आम्ही विचारणा केली की आम्ही महाराष्ट्रातील घटक पक्षातील मुख्य शिवसेना पदाधिकारी आहोत, आम्हाला विकास निधीमध्ये आमचा जो हक्काचा वाटा आहे तो वाटा आम्हाला मिळाला पाहिजे. वारंवार त्यांच्याकडे जाऊन जाऊन आमच्या चपल्या झिजल्या, पण त्यांनी टोलाटोलवीचे आम्हाला उत्तर दिले. त्या अनुषंगाने आम्हाला विकास निधीपासून तुळजापूर तालुक्याचे विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब आम्हाला अलिप्त ठेवलेले आहेत. त्या विकास निधीमध्ये सुद्धा आम्हाला अधिकार हवा आहे. तत्पूर्वी आम्ही असा निर्णय घेतलेला आहोत की तुळजापूर तालुक्यामध्ये आम्हाला जे जे काही हक्काचं आहे ते सर्व प्रकारे आम्हाला मिळालं पाहिजे. यानंतर.
आज या ठिकाणी आपण शिवसेनेच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे मागील दोन वर्षापासून आम्ही तालुक्याचे विद्यमान आमदार असतील त्यांच्याकडून तुळजापूर शहराचा असेल, तालुक्याचा असेल, होणारा विकासाबाबत महायुतीतील सर्व पक्षांना विश्वासात घेऊन विकास साध्य करावं ही भूमिका आम्ही मांडली त्यांना प्रत्यक्ष भेटून. मागं असंच तीनशे पंधरा कोटी आपला विकास निधी आला, त्यामध्ये इतर सर्व पक्षांना तुळजापुरातील किंवा व्यापारी असतील किंवा पुजारी वर्ग असेल मोठ्या प्रमाणात, पत्रकार असतील, सर्वांना विश्वासात न घेता किंवा त्यांच्याशी सल्लामसलत न करता ज्यांचं कसलंच ज्ञान नसताना असे मंडळी तिथं आता लोकशाहीमध्ये निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत, परंतु जर गावातल्या ह्या सगळ्या प्रतिष्ठित लोकांना जर विश्वासात घेऊन जर तो प्लॅन राबवला असता तर तुळजापूरचा बऱ्यापैकी विकास आपल्याला साध्य करता आला असता. आता तेराशे अठ्ठा अठ्ठावीस कोटी आले म्हणतात, एकशे परवा एकशे अठ्ठावन्न कोटीचा विकास निधीचा कार्यक्रम झाला, विकास निधीचा. हे होत असताना आम्हाला काय वाटतंय, मागच्या वेळी जी चूक झाली ते आता पुढे होऊ नये. आपल्याला खरंच प्रत्येकाची भावना काय आहे की तुळजापूरचा विकास झाला पाहिजे, ह्याच्यात दुमत कुणाचंच नाही. परंतु जर तुम्ही सल्लामसलत करा, तुळजापुरातील सगळे मान्यवर व्यक्तींचे विचार घ्या, तुम्ही त्याच्यातून दुरुस्ती करा, तुम्हाला काय ती करायचं ती सा साध्य करा. परंतु असं होत नाही आपल्या इथं. आता खासदार आपण निव निवडत असताना सुद्धा केवळ फोन घेतो म्हणणे किंवा त्या ह्याच्यावर आपण काय बघायला आपण समोरच्या व्यक्तीकडे. जर खासदार देत असताना आपल्याला जिल्ह्याचा विकास आपल्याला साध्य करायचा, मग ह्या भूमिकेत असताना आम्ही आमचा शिवसेना पक्ष आज ह्या या ठिकाणी पारंपरिक मतदारसंघ आहे, पाच वेळा आमचा इथं खा खासदार निवडून आलेला आहे. मग आम्ही आमच्या पालकमंत्र्यांनी त्यांच्या पुतण्यासाठी असेल किंवा पक्षासाठी असेल आम्ही उमेदवारी मागितली, तो आमचा हक्क आहे, मिळेल न मिळेल हे वेगळा विषय आहे, पण आमचा पक्ष वाढवण्यासाठी आम्ही आमची भूमिका मांडली. आज महायुतीमध्ये आमचे मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे असतील, अजित पवार असतील, फडणवीस साहेब असतील, ह्यांनी पक्ष पातळीवर राज्याचा त्यांना गणित मांडून त्यांनी ही जागा राष्ट्रवादीला सोडली. लवकरच आमचे पालकमंत्री असतील किंवा चौगुले साहेब असतील, सगळे आम्ही शिवसेनेचे महायुतीचा आदेश म्हणून, पक्ष आदेश म्हणून सर्व आम्ही निव प्रचाराला लागणार आहोत. पण हे करत असताना आम्ही काय वराडी मंडळी नाही की चला लागा कामाला म्हणले की लागायला. आमचा उचित सन्मान सुद्धा झाला पाहिजे, ते तितकंच गरजेचं आहे. कारण आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, आनंद दिघे साहेबांचे शिवसैनिक आहेत. आम्ही स्वाभिमानानं उठाव करून आम्ही पक्षातून बाहेर आलेलो आहोत. आम्ही आम्हाला मोप म्हणलं जातं गद्दार हे ते, परंतु स्वाभिमानानं आम्ही निष्ठेनं आम्ही बाहेर निघालेलो आहोत. आम्ही बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक असल्यामुळं आम्ही आमचा स्वाभिमान जपणार. जोपर्यंत आम्हाला वरच्या पक्षाचा आदेश येत नाही किंवा आम्हाला सन्मानानं वागणूक दिली जात नाही तोपर्यंत आम्ही प्रचाराला लागणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे. आता तुम्हाला काय विचारायचं असतील प्रश्न तर तुम्ही विचारू शकता.